नमस्कार, आजचा व्हिडिओ ना अशा गृहिणी मैत्रिणींसाठी आहे माझ्या, की ज्यांना आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे. आता मुलं थोडीशी मोठी झालेली आहेत, त्यांचं त्यांचं करू शकतायत आणि आता काहीतरी स्वतःचा विचार करायचा आहे, परंतु मनामध्ये विचार येतोय की आता ही वेळ बरोबर आहे का, किंवा वेळ गेली का आता सगळं सुरू करायला नव्याने, उशीर झाला आहे का? हा जर प्रश्न तुमच्या पण मनात असेल ना मैत्रिणींनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुमच्या पण म्हटली कारण हा प्रश्न ना माझ्या पण मनात आला होता आणि वेळोवेळी त्याला मी असं खतपाणी घालत होते की तो वाढावा, माझं टेन्शन वाढावं आणि ह्या सगळ्या गोष्टींकडून मला स्वतःला मी त्रास करून घेतला. आणि त्यानंतर म्हणतो ना आपण की स्वतःला जेव्हा त्रास होतो आणि त्यानंतर आपण कुठेतरी समजतो की नाही, हे आपला असा विचार करणं फार चुकीचं आहे. तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तेव्हा चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वय गेलं असं वाटणं खरं तर वय जाणं नाही, तर स्वतःसाठी जग थांबणं असं वाटणं असतं. आता बघा, आपण लग्न करतो, नंतर आपल्याला मुलं होतात आणि मुलांना वाढवण्यात, त्यांचं संगोपन करण्यात कुठेतरी आपल्याला त्यांना वेळ द्यावा लागतो. काहींना त्यांचा जॉब सोडावा लागतो. जसं मी खूप चांगल्या टॉप मोस्ट MNC कंपनीमध्ये 5-6 वर्ष जॉब केला मी आणि ते पण स्वतःच्या मेहनतीवर मिळवलेला. आणि त्यानंतर जेव्हा मी भारताबाहेर शिफ्ट झाली तेव्हा मला जॉब क्विट करून तिकडे जावं लागलं आणि ऑफकोर्स तिथे विजाचा इश्यू, विजा नव्हता माझ्याकडे, डिपेंडंट विजा, त्यामुळे वर्क करू शकत नव्हती. आणि मग नंतर सेकंड बेबी. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना मी काय कॉम्प्रोमाइज केलं, माझं करिअर, की मुलांना वाढवायचं आहे म्हणून मी करिअरला थोडंसं स्टॉप केलं. पण मग घरात राहून राहून माझ्या मनात यायला लागलं की मी काहीच करत नाही आहे का, किंवा आता मला जर सुरू, आता जसं माझी मुलं थोडी थोडी मोठी होत आहे, मग आता सुरू करायचं तर मग असं मला मध्ये वाटायचं की आता खरंच वेळ गेली आहे का, आता मी काहीच नाही करू शकत आहे का. अशा सगळ्या प्रश्नांनी मी स्वतःला भरपूर त्रास करून घ्यायची. आणि मग असं म्हणतात ना की आपल्याला कोणीतरी ना चांगलं सांगणारा, चांगलं आपल्याला समजून मग आपल्याला समजून सांगणारा जर असेल ना, तर आपल्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि खरंच पडतो. आणि वेळोवेळी माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा माझ्या फॅमिलीनं खूप चांगला सपोर्ट केला, समजून सांगितलं, त्यामुळे कदाचित माझ्या डोक्यातलं जे वादळ असतं विचारांचं ते कमी झालं. तर आज तुमच्यासोबत हेच पॉईंट मी शेअर करणार आहे. आणि सर्वात आधी मला हे सांगायला खूप महत्त्वाचं वाटतं की आपण करिअर ओरिएंटेड स्त्री असू, पण आपण जेव्हा एखादी परिस्थिती अशी येते तेव्हा आपल्याला आपलं कदाचित करिअर कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि खरं ते जे योग्य असतं ना त्या त्यावेळी ते होत असतं. जसं माझ्या मुलं लहान होती तेव्हा आणि माझ्याकडे वर्क विजा नव्हता, सो मी माझ्या करिअरला स्टॉप दिला. पण त्याचा अर्थ असा नाही केला की त्याचा अर्थ असा अजिबातच नाही की माझं करिअर वेस्ट गेलं किंवा काय. ते मी कसं ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेलच. चला आता ह्या पॉईंटकडे बघूयात. तर खूप स्त्रिया ना एक वाक्य सतत वापरत असतात की आता माझं वय गेलं, आता काय वापरू मी, आता काय करू मी, आता कुठे नव्यानं सुरुवात करू.
पण जर शांतपणे विचार केला तर हे वाक्य खरं वय सांगतच नसतं, ते सांगत असतं की आयुष्यात काय घडलेलं आहे, मी काय केलेलं आहे. म्हणजे लहानपणानंतर शिक्षण झालं, लग्न झाली, मुलं झाली, घर सांभाळणं सुरू झालं. या सगळ्या टप्प्यामध्ये स्त्री हळूहळू स्वतःला मागे ठेवते. सुरुवातीला ती म्हणते, आता नाही, नंतर करू. पण ते नंतर कधी येतच नाही. वर्ष जातात, जबाबदाऱ्या वाढतात आणि एक दिवस अचानक आरशात बघताना तिला वाटतं, मी इतकी मोठी कधी झाले, किती माझ्यामध्ये बदल झाली आहेत. आणि आपण हे कधी जेव्हा बघतो माहिती का आरशामध्ये, असं जेव्हा आपल्याला रिअलाईज कधी होतं, आपल्या थोड्याशा जबाबदाऱ्यांना कमी झालेल्या असतात. कमी जबाबदाऱ्या संपत तर नाहीच कधी, परंतु कमी थोड्याशा, म्हणजे मुलं स्वतःचं स्वतः थोडंफार काहीतरी करायला लागलेली आहे, ते शाळेत थोडं ड्युरेशन त्यांचं स्कूलला जाण्याचं वाढलेलं आहे, मग आपल्याला मिळतो ना स्वतःसाठी आपण वेळ काढतो, मग तेव्हा आपल्याला जाणवतं. खरं तर ना शरीराचं वय वाढतं त्याचा जेवढा त्रास होत नाही आपल्याला, तेवढा जास्त त्रास होतो जेव्हा आपलं मन थकलेलं असतं. आपल्या खूप अपेक्षा असतात, त्या कुठेतरी आपण दाबून ठेवलेल्या असतात, त्याचा आपल्याला त्रास होतो. आणि जेव्हा स्त्री स्वतःसाठी विचार करणं बंद करते ना, तेव्हा तिला वय गेल्यासारखं वाटायला लागतं, कारण तिला तिच्या आयुष्यात काहीच नवीन घडत नाही असं वाटतं. सगळं रुटीन असतं, सगळं अपेक्षांवर चाललेलं असतं. म्हणजे सकाळी उठल्यापासून जे आपण कामात लागतो ते रात्रभर असतंच. आणि ह्या सर्वातून आपण स्वतःला नंतर करेल, नंतर करेल असं म्हणून स्वतःसाठी काढणारा जो लागणारा वेळ असतो ना, तो आपण पुढे ढकलत असतो आणि त्याच्यामुळे ना आपण जास्त अपसेट होतो. आणि आपल्याला आता समजा जीन्स घालायची आहे, तर मग कदाचित काहींना वाटू शकतं, हे काय वय आहे का माझं हे घालायचं, लोकं काय म्हणतील, किंवा आता मी थोडी तरुण राहिली, आता नाही जमणार मला हे सगळं. ह्या वाक्यांमुळे आपण स्वतःला ना मागे ढकलत असतो, आपल्या अपेक्षांना आपण अजून दाबत असतो आणि त्याचा आपल्याला कुठेतरी त्रास होतो. मग आपल्याला वाटतं की आत्ता सुरुवात कसं काय करू, लोकं काय म्हणतील. कोणी काही म्हणणार नाही आहे, आपल्याला जे वाटतं ते आपण करायचं आहे. आपल्याला माहीत आहे ना आपण कोणाला हर्ट नाही करत आहे, आपण कोणाला दुखावत नाही आहे. मग जेव्हा तुम्हाला आपल्याला समज आली ना, तेव्हा गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण खरं तर हेच आहे की वय ही तारीख नाही, ती अवस्था असते. जोपर्यंत मनात प्रश्न आहे, इच्छा आहेत, काहीतरी करण्याची ओढ आहे, तोपर्यंत वय गेलेलं नसतं. वय गेलं असं वाटणं म्हणजे आयुष्य संपण्याचं चित्र नाही, तर स्वतःकडे दुर्लक्ष झालेलंच लक्षण आहे. आणि जे दुर्लक्ष झालंय ते पुन्हा दुरुस्त करता येतं. आज कितीतरी जण असे आहेत ते वयाच्या 60मध्ये सुद्धा स्वतःसाठी नवीन नवीन काहीतरी शिकतात, नवीन बिझनेस करतात. इथे सुद्धा मी इतके एजेड लोक बघते ना, ते इतके म्हणजे स्वतःला इतकं पॅम्पर व्यवस्थित करतात, इतके मेंटेन राहतात, व्यायाम, रनिंग, जॉगिंग हे सर्व करतात. त्यांच्याकडे बघून असं मला खूप आणि वाटलं, ते पण एक मला हेल्प झाली की अरे नाही, आत्ता आहे ना, आत्तामध्ये छान जगायचं. दुसरा मुद्दा म्हणजे ना, खरं वय हा अडथळा नसतो. अडथळा असतो तो म्हणजे आपल्या मनातल्या भीतीचा आणि लोकं काय म्हणतील हा जो आपण एक्सेस विचार करतो ना, एक्स्ट्राचा ओव्हर थिंकिंग त्याचा. अनेक स्त्रिया म्हणतात मला हे करायचं आहे, मला हे घालायचं आहे किंवा मला हे ना हे सुरू करायचं आहे. पण त्यानंतर आपण ना आपल्या मनातल्या भीतीमुळे किंवा एका प्रकारच्या धास्तीमुळे किंवा लोकं काय म्हणतील ह्याच्यामुळे आपण ना वयाचं काहीतरी कारण देतो की नाही आता कसं शक्य आहे, आता कसं काय करू. तर आपल्या मनामध्ये भीती असते ती अपयशाची, भीती असते लोकं काय म्हणतील याची, आणि भीती असते ती म्हणजे स्वतःला पुन्हा नव्याने सुरू करायची. वयाचा बहाणा करून आपण ह्या सगळ्या भीती झाकण्याचा प्रयत्न करतो, कारण वय झालं आहे असं म्हणणं सोपं असतं, पण आपला जो कम्फर्ट झोन असतो, कम्फर्ट झोन म्हणजे आपल्याला एक ती सवय झालेली असते, त्यामुळे त्याच्यातून निघणं हे कदाचित थोडंसं स्वीकारणं हे आपल्याला आपण आपलं मन घाबरतं किंवा मुलं काय म्हणतील, त्यांची गैरसोय नाही होणार ना, किंवा मी मतलबी होतीये का, मी कशी सेल्फिश मॉम झाली आहे का, असे सगळे विचारणं आपल्याला हे सगळं स्वीकारणंच खूप कठीण जातं. आजही आपलं जर डोकं विचार करू शकतं, आजही आपण नवीन गोष्टी शिकू शकतो. फरक इतकाच आहे की आता आपण अधिक शहाणे झालेलो आहोत, अधिक वास्तववादी आहोत. तरुण वयात माणूस धाडस करतो पण चुकतो. मोठ्या वयात माणूस अनुभव आपल्या गाठीशी असतात, त्याच्यामुळे आपण कमी चुकतो. आणि आपण जे बघतो की संधी फक्त तरुणांसाठीच असतात, पण वास्तवात अनेक स्त्रिया आयुष्याच्या नंतरच्या टप्प्यात स्वतःला शोधतात, कारण आता त्या थोड्या थोड्या स्वतःला समजायला लागलेल्या आहेत, स्वतःला ओळखायला लागलेल्या आहेत. त्यामुळे वय हा अडथळा तेव्हाच बनतो जेव्हा तुम्ही स्वतःला थांबवतात. लोकं काय म्हणतील हा प्रश्न तुमचं आयुष्य ठरवतो, तेव्हाच समस्या निर्माण होतात. पण लक्षात ठेवा, एकच सांगते की सर्वजण ना त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये खूप बिझी आहेत. कोणी एक दिवस जर बोललं ना, दुसऱ्या दिवसापासून नाही बोलणार, कारण त्यांना भरपूर त्यांचीच कामं आहेत. त्यामुळे फरक एवढाच पडणार आहे की जर आपण आपल्याला काय हवं ते जर केलं ना, तर आपलं आयुष्य जसं पुढे जाते तसं आपण आपल्याला जे पाहिजे ते करत जाणार आहे, थांबणार नाही आहोत. तिसरा पॉईंट म्हणजे आता उशीर झाला हा विचार आपल्याला थांबवतो, पण वेळ थांबत नाही. वेळ तर पुढे पुढे जातेच आहे. आता उशीर झाला हा विचार खूप शांतपणे आपल्या मनात येतो, पण तो खूप धोकादायक असतो, कारण तो तुम्हाला कधीच काहीच करू देत नाही. आणि हे खरं आहे. आपण आपल्या मनामध्ये एकदा गैरसमज किंवा ओव्हर थिंकिंग अशी निर्माण केली ना, आपल्याला कळत नाही की त्यामध्ये आपण आपल्या आयुष्याचे किती अनमोल क्षण वाया घालवतो. म्हणजे कोण काय बोलेल ते फार दूरचं आहे, पण आपल्याच मनामध्ये इतके ग्रह आपण निर्माण करतो ना की त्याच्यामुळे आपण आपला आयुष्याचा टाईम ना खूप वाया घालवतो. त्यामुळे ना वेळ कोणासाठीच थांबत नाही. आज जे वय आहे ते उद्यापेक्षा नेहमीच कमी असणार आहे. म्हणजेच जर आज उशीर झाला आहे असं वाटत असेल तर उद्या अजून जास्त उशीर होईल. म्हणून मग असा प्रश्न आपण आपल्याला ठेवायचा की अजून किती दिवस थांबायचं, एक स्टेप उचलून तर बघूयात ना आपल्याला काय आवडतंय, गाडी शिकायची बघूयात ना, एक दिवस ड्रायव्हिंग स्कूलच्या तिथे जाऊन तर बघू, क्लास लावून तर बघू, शिकू, काहीतरी होईल तो पुढे. म्हणून ना सुरुवात खूप महत्त्वाची आहे. उशीर झाला आहे का नाही हे वेळ ठरवत नाही, आपणच ठरवतो. त्यामुळे अनेकदा उशिरा सुरू केलेल्या गोष्टी जरा जास्त टिकतात, कदाचित जास्त आनंद देतील आणि आपल्या पाठीशी अनुभव आहे, त्यामुळे आपण कसं झटपट करू आणि आपल्याला काय पाहिजे आहे आणि काय करायचं आहे हे थोडंसं क्लिअर असतं ना ह्या स्टेजमध्ये, त्याच्यामुळे कामं मार्गीच लागतील. पुढचा पॉईंट म्हणजे अजून एक म्हणजे गृहिणींना ना वय गेलं हे असं वाटणं एक वेगळीच वेदना आहे. याच्यामध्ये ना खूप खरंच खूप एक कसा गिल्ट भावना असते, ह्यामध्ये ना थोडंसं आपल्याला त्रास होत असतो. कारण आपलं हे आयुष्य ना खूप वेळा अदृश्यच होऊन जातं गृहिणींचं स्पेशली. काम सतत चालू आहे पण त्याचा आपल्याला मोबदला मिळत नसतो. दिवस जातात, वर्ष जातात, आपण तर करत असतो, खूप चांगलं काम करत असतो आपण, परंतु गृहिणी म्हणून वय गेलं असं वाटणं, कारण तिच्या आयुष्यामध्ये माइलस्टोन्स नसतात स्वतःसाठीचे. म्हणजे माइलस्टोन इन the sense काय म्हणते मी, ना प्रमोशन, ना सर्टिफिकेट्स, ना टाळ्या, ना काहीच, ना ॲप्रिसिएशन किंवा ना सॅलरी इन्क्रीमेंट वगैरे. त्यामुळे ना तिला असं वाटतं की आपलं आयुष्य आलं आणि चाललं आहे, असंच झालं आहे. पण हे वाटणं ना चुकीचं नाही आहे, लाजिरवाणं पण नाही आहे. हे वाटणं म्हणजे आपण अजून जिवंत आहोत. समस्या तेव्हा होते जेव्हा तुम्ही या भावनेला दाबून टाकतात. कारण काही नाही, आपण गिल्टमध्ये जेवढा वेळ वाया घालवतो ना, कदाचित तेवढा वेळ जर आपण स्वतःवर काम करण्यामध्ये घालवला ना, तर खूप आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने बदलू शकतं. ही गोष्ट मी खूप जास्त जवळून बघितलेली आहे. मी स्वतःला खूप जास्त स्वतःचं नुकसान करून घेतलेलं आहे. म्हणजे नुकसान म्हणजे मी असं म्हणणार नाही की माझा वेळ हा वाया गेला, कारण मी माझ्या लहान मुलांना वाढवण्यामध्ये, त्यांचं सगळं करण्यामध्ये मी त्यांना वेळ दिला, कारण त्यांना स्वतः सर्वात जास्त तेव्हा आपली गरज असते, तेव्हा त्यांना मी वेळ दिला. जसं माझ्या लहानपणी माझ्या आईने मला वेळ दिला, तसंच मी माझ्या मुलांना दिला. ते त्याचं मला काही गिल्ट नाही आहे, त्याचं मला काही वाईट नाही आहे फक्त. पण त्यानंतर जेव्हा मी विचार केला की आता मला सुरू करायचं आहे, पण आता माझं वय झालं आहे का, किंवा आता मी नाही करू शकते काही, मग ते अनवॉन्टेड ओव्हर थिंकिंग हे ते विचारांनी जो मी वेळ घालवला ना, त्याच्यासाठी मला आहे पस्तावा भरपूर आहे आणि त्याच्यावर काम करत राहणं हे आपलं काम आहे. म्हणून मग याच्यापुढे ना की वेळ वाया घालवला आपण किंवा वेळ गेली, आपली वय गेलो हे असं म्हणायचं नाही, कारण आपलं आयुष्य संपलेलं नाही आहे. एक समजायचं की असा विचार आपल्या मनात आला म्हणजे आता आपल्याला काहीतरी बदलायची गरज आहे, आपल्या स्वतःसाठी जगायची गरज आहे, आपल्या अशा झाकून ठेवलेल्या आपल्या आवडीनिवडी आहेत त्या आता बाहेर काढायची गरज आहे, आपल्या स्वतःवर काम करायची आपल्याला खूप गरज आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे आयुष्याचा हा टप्पा शेवट नसतो, तो आपल्या स्वतःकडे वळण्याची सुरुवात असते. आयुष्य असं रस्त्यावर वळणं असतात ना, तसंच एक वळण आपल्या आयुष्यामध्ये असतं हे असं मला वाटतं की खूप स्त्रियांना असं वाटतं आज जे आहे तेच शेवट आहे, पण वास्तव असं असतं की आयुष्याचे ना टप्पे असतात वेगवेगळे आणि प्रत्येक टप्प्यामध्ये जी जबाबदारी येते ती आपण पार पाडत असतो. जिथं आपलं काम असतं ते आपण आपण करत असतो, जिथं आपल्याला आपला वेळ देणं समोरच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आपण ते करत असतो. आणि काही टप्पे आपण इतरांसाठी जगतो, ते आपली जबाबदारी असते, ते आपलं कर्तव्य असतं. आणि काही टप्पे असतात ते आपल्या स्वतःसाठी जगायचे असतात. आणि हे करत करत आपल्याला जबाबदारीसुद्धा सांभाळायची आहे आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा आता वेळ द्यायचा आहे. जर आज तुम्हाला वय गेलं असं वाटत असेल तर कदाचित हा तोच टप्पा आहे जेव्हा तुम्हाला स्वतःकडे वळण घ्यायचं आहे, तुम्हाला स्वतःकडे वळायचं आहे आणि तुम्हाला विचारायचं आहे, आज स्वतःला विचारायचं आहे की मला काय हवं आहे, मला काय करायचं आहे, मला कोणत्या गोष्टीची आवड आहे, मला काय केल्यावर आनंद मिळणार आहे, किंवा मी पहिले काय करायची आणि ते जर मी आता केलं तर मला कसं वाटेल, छान वाटेल ना, मग करायला सुरुवात करायची आहे. आज तुम्ही जास्त शांत आहात, आपण समजूतदारसुद्धा झालेलो आहोत, प्लस आपण आपल्या जबाबदाऱ्यासुद्धा पार पडत आहोत, त्यामुळे हे सगळं काही कमीपणाचं लक्षण नाही आहे, तर आपण आपलं चोख काम करत आहोत आणि हे आपल्या ताकदीचं लक्षण आहे. आपण स्ट्रॉंग आहोत आणि आयुष्य संपलेलं नाही आहे, फक्त दिशा बदललेली आहे. कारण आता आपण आपल्या घराला, जबाबदाऱ्यांना सगळ्यांना घेऊन पुढे जात आहोत, पण त्याचसोबतच आपण आपल्या इच्छा, आपली स्वप्न हे सुद्धा पूर्ण करायला त्यांनाही सोबत घेऊन पुढे चाललेलो आहोत. त्यामुळे हा प्रवास ना अजून खूप आयुष्याचा छान होणार आहे, मस्त होणार आहे. त्यामुळे मनातला गिल्ट, निराशेची भावना किंवा आता मी काही करू शकेल की नाही हे सर्व मनातून काढून टाकायचं आहे आणि कुटुंबासोबतच स्वतःसाठी सुद्धा छान जगायचं आहे, मस्त जगायचं आहे. कारण तुमची मुलं तुम्हाला बघूनच मोठी होणार आहे, ते तुम्हालाच पहिल्यांदा आदर्श ठेवणार आहे. आणि आपण स्वतःसाठी पण जगायला सुरुवात केली ना तर खरं सांगते घरातले सगळेजण सपोर्ट करतातच, मुलं पण करतात, त्यांना पण छान वाटतं की मम्मा काहीतरी स्वतःसाठी करतीये, छान वाटतं त्यांना पण, करतात ते सपोर्ट. तर जास्त ओव्हर थिंकिंग, ओव्हर विचार न करता आपल्याला काय बदलायचं आहे किंवा आपल्याला काय करायचं आहे त्यासाठी विचार करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला दुसरा जर म्हणजे पाहिजे असेल व्हिडिओ की प्रॅक्टिकली कशा स्टेप्स करायच्या किंवा कसं करायला पाहिजे हे जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर तेही पण कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सुद्धा घेऊन येईल मी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि हा प्रश्न जो होता की आता काय, आता वय झालं आहे आणि कधी करू हे, असा तुम्हाला पण प्रश्न पडला होता का? कमेंट करून नक्की सांगा. आणि हेही कमेंट करून सांगा की तुम्हाला काय, तुमच्या काय आवडीनिवडी आहेत, म्हणजे तुमच्या हॉबीज काय आहे, तुम्हाला काय आवडतं किंवा तुमचे स्वप्न काय आहेत जी तुम्ही आत्तापर्यंत पूर्ण केली नाही पण तुम्ही आता नक्की विचार कराल ते पूर्ण करण्याचा. तर चला झटपट कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली, फ्रेंड्स सगळ्यांसोबत शेअर करा. जे तुम्हाला वाटतंय की तुमच्या एखाद्या मैत्रिणीला हा व्हिडिओ तिने ऐकला पाहिजे तर नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.